हे बघा, Anushkaच्या मी <laughs> इथे लावलं हे केसाला. तर फ्रेंड्स, मी इथे रेडी झाली आहे, Anushka पण रेडी झाली. 3-4 दिवसासाठी ती गावाला जाणार आहे.
तर गाईज, हे काय मागवलंय हे ग? फायनली हे लावलेलं आहे आणि
हे बघा, आम्ही इथे नाश्ता करतोय. ही बघा, ही पॅकिंग करते. हां, पॅकिंग करते, स्कूलला चालली. आणि माझं सगळं, सॉरी, स्कूलला नव्हे, गावाला चालली आहे, कारण Christmasची सुट्टी आहे म्हणून पॅकिंग करते. मी माझं काम आवरून घेतलं, आता राहिली आंघोळ माझी. खरं आम्हाला लेट झाला, दुपारी सुट्टी होती ना म्हणून लेट उठलो. आता बघ तू किती घेतली आहेस कपडे ते. इथे मी गरम पाणी लावलंय Anushkaसाठी. आणि हे इथे मी Anushkaच्या केसाला लावण्यासाठी कढीपत्ता आणि मेथीचं पाणी केले, कारण मी काल लावलंय, तिने लावलं नव्हतं. हे बघा, Anushkaच्या मी <laughs> इथे लावलंय हे केसाला.
आता नाही दिसत आहे.
चल चल आवर. आणि तिकडे त्या गिझरच्या इथे नसतं Anushka बसायचं, शॉक वगैरे लागेल ना. आज एवढं ऊन पण नाही आहे जास्त बाहेर. तर फ्रेंड्स, मी इथे रेडी झाली आहे, Anushka पण रेडी झाली. मी फक्त केस विंचरते, नाहीतर बाहेर डस्ट असतं सगळं उडून मग ना केस रफ होतात. तर चला आता बाहेर जातो, कारण वाजले पण आहेत खूप जास्त आणि मग पोचायला परत उशीर लागणार आणि परत ट्रॅफिक पण असणार. आता संध्याकाळची वेळ आहे, तर बघू चला पटापट पटत जाऊया. तर रेडी झालो आहे मी, बघा घातलंय सगळं, मी वेणी बांधली आणि Anushka पण आमची रेडी झाली आहे. तर so hello guys, welcome back to my channel Marathi vlogger Rupali. तर आम्ही आता निघालो आहे, खाली आलो आहे. आता बस भेटेल त्याच्यावरती आहे, कसं बघूया आता काय रिक्षा किंवा बस भेटते का. चाललो आहे कुठे हे तुम्हाला नाही सांगितलं. ते माझी नंदेची मुलगी राहते इथे, इथे पुण्यामध्येच, तिच्याकडे चाललो आहे. आणि Anushka गावाला चालली आहे, तर तिच्यासोबत Anushka गावाला जाणार आहे, कारण आता सुट्टी आहे, म्हणजे Christmasची सुट्टी आहे Anushkaला, तर त्याच्यामुळे 3-4 दिवसासाठी ती गावाला जाणार आहे, म्हणून तिला मी सोडायला चालले. कारण नंदेची मुलगी उद्या सकाळी हिला घेऊन मग गावाला जाणार. मग मी आता तिच्या रूमवरती हिला सोडणार आणि मग घरी परत येणार तर गाईज, सो आता ना एक बस पण आहे, टायमिंग दाखवते की बस इथून जाणार आहे.
उद्या.
आता बस नाही भेटली तर मग रिक्षाने जाणार, पण रिक्षाने गेलो तर आम्हाला स्टेशनला उतरायला लागेल, बसने गेलो तर बस स्टँडवरती नेऊन सोडेल. तो सन बघा तिकडे किती रेड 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 दिसतोय बघा, सनसेट होतोय.
सनसेट.
वेळेस आम्ही आलोय बस स्टॉपवरती, आता चाललोय बस स्टॉपला, स्टेशनवरती आलोय, स्टेशनवरून जायला लागतं बस स्टॉपवरती. तर फ्रेंड्स, आम्ही थांबलोय बस स्टँडला, अजून बस आली नाही आहे ना. भूक लागली होती, पण तिकडे वडापावचं एक दुकान आहे, पण तिथे आहे गर्दी, त्याच्यामुळे नाही खाऊ शकत.
मी वडापाव आणायला गेली आणि समजा बस आली तर रिस्क नाही घेऊ शकत. तर गाईज, आम्ही इथे आलो आहे, आता पोचलोय, म्हणजे बसमधून उतरलो, आता चाललोय रूमवरती. काय म्हणतात त्याला?
जामून शॉट.
जामून शॉट. अच्छा, माहिती नाही, पहिल्यांदा खाते, पण पहिल्यांदा पिते. बाहेर जेवायला आलोय. चैत्राली आम्हाला जेवायला घेऊन आली आहे बाहेर.
तर गाईज, हे काय मागवलंय हे ग? Non veg chicken.
Schezwan rice noodles.
Schezwan rice noodles. Rice कुठे?
Sorry, Schezwan noodles.
Schezwan noodles मागवले.
हा, काय म्हणजे ऑफिस.
मला नको, मला नको, मी नाही खात. मला नको.
गाईज, मी हे मास्क लावणार आहे. मागे घे कॅमेरा.
मागेच.
मास्क लावणार आहे हे जे मला हिने दिले.
कोणी?
तिला नको दिले.
नारळ.
आता ही बोलली की ह्या याने टॅनिंग जाते,
लिहिलं असेल ना.
माहिती नाही मला. हे निघत नाही आहे.
Hydration, give moisturised and nourished skin. 15 minutes ठेवायचं याला.
स्मेल खूप छान आहे पण याचा ना.
मला नाही वाचायचं. फायनली हे लावलेलं आहे आणि ठीक आहे, चांगलीच वाटते.
वाजले किती?
अर्धा तास 15 मिनिटं लिहिलं इथे.
आपल्याला काय त्याच्यात, आपल्याला पैसे वसूल करायचे, विषय संपला.
बघा इथे येते इथे 15 मिनिटं लिहिलं.
15 मिनटं लिहिलंय, पण आपण अर्धा तास ठेवायचा, पैसे वसूल. 100 रुपये असतं ना?
नाही, 49.
अच्छा. तर फ्रेंड्स, हे बघा किती छान छान ह्या मुलीने, हिने हिने निमिषा, तिने पेंटिंग केली आहे.
निमिषा
किती छान आहे,
बाहेरची
मस्त. अजून दाखवते तो आवर ग पटापट. हे बघा किती सुंदर केली.
सुपरच काढते. हे बघा, हे काढ म्हणजे काढलं नाही तिने, काढायचं चाललंय तिचं. हे बाहेर असं आहे. सांग ना, करशील ना रिचार्ज? हे बघा, आम्ही इथे नाश्ता करतोय. गाईज, मी बस स्टॉपवरती बसते आणि Anushka गेली आहे आणि मी इथे बसली आहे बसची वाट बघत. तर फ्रेंड्स, मी घरी आले आणि खूप वेळ लागला, बस मिळतच नव्हती. बदलत बदलत <clears throat> मध्ये रिक्षा, मध्ये बस, अशी बदलत बदलत मी आली आहे. जास्त लांब नाही तरी पण खूपच वेळ लागला, कारण आम्ही दुपारी 12 वाजता असे निघालो तरी पण आम्हाला बस नव्हती मिळत आणि खूप ऊन पण होतं. मग आता मी मगाशी 5, 5:30 वाजता मी घरी आली. आता Anushka गेली आहे, कंटाळा आला आहे घरी एकट्याला, काय करायचं. चला बघू, आता झाडू मारून घेते, लादी पुसते आणि त्याच्यानंतर मग जेवणाचं बघूया. भाजी मी येतानाच घेऊन आली आहे, पण आता बघूया काय बनवायचं ते. तर फ्रेंड्स, हा एवढाच छोटासाच व्लॉग होता. तर तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा कमेंट करून. आणि जर कोणी नवीन जर माझा हा व्लॉग बघत असतील आणि ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल तर त्यांनी पटकन जाऊन सबस्क्राईब करा आणि लाईक करा, शेअर करा आणि कमेंट पण करून सांगा की तुम्हाला व्लॉग कसा वाटला. छोटासाच झाला आहे पण ठीक आहे आता. तर भेटूया नवीन व्लॉगमध्ये, तोपर्यंत आपण बाय बाय.